गाडीची भरपाई करून द्यायची आमच्या.
काय झालं सांगते. सकाळी 7 वाजता आम्ही पुण्यातनं निघालो कोल्हापूरला जाण्यासाठी धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी आणि विठ्ठल कामतच्या इथे आम्ही छान असा ब्रेकफास्ट केला. इथपर्यंत सगळं छान होतं. पण मग काय झालं, आम्हाला खंबाटकी घाटामध्ये लागला ट्रॅफिक, तिथे 1 तास गेला आणि त्यानंतर पुढे सगळीकडे ट्रॅफिक होतं आणि ह्या ट्रकवाल्याने आमची गाडी ठोकली आणि आमचा ड्रायव्हर सीटच्या बाजूचा पूर्ण गेट डॅमेज झाला. मी तर बराच वेळ त्याच्यासोबत वाद घातले. त्यानंतर मूड खराब करून फायनली कोल्हापूरला एंट्री केली. इतकी भूक लागली होती. मग देहाती रेस्टॉरंटच्या समोर थांबलो, तिथे वेटिंग होतं. त्यानंतर तंदूर समोर थांबलो, तिथे पण वेटिंग होती काळ्या नाक्याला. मग नंतर आम्हाला हे दिसलं रोल्स अँड राईस. तर तिथे सगळं वेस्टर्नच होतं, कॉन्टिनेंटल डिशेस, चायनीज. तर मुलांसाठी चाऊमिन मागवलं आणि आमच्यासाठी व्हेज थाय करी मागवलं आणि राईस. तर इथे बिल झालं होतं 1456 रुपये. त्यानंतर मी कोल्हापूरमध्ये आज 1 तोळं सोनं घेतलं होतं दिवाळीनिमित्त आणि दर महिन्यातलं मी असं सोनं घेत आहे. तर तुमच्या सपोर्टमुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि लक्ष्मी माताची कृपा आहे. तर अंबाबाईला म्हटलं की मी मेहनत खूप घेईल, फक्त माझ्या मेहनतीला यश मिळू दे. नंतर माझ्या मैत्रिणीसाठी मी छान गजरा घेतला आणि फायनली किती दिवसानंतर मी राजश्रीला भेटले. मला खूप छान वाटलं आणि तिने ना माझ्यासाठी साड्या घेतल्या होत्या. मी तिला सांगितलं होतं मला साडी हवी आहे. तिने भरपूर साड्या परचेस केल्या माझ्यासाठी. तिच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि तिच्यासाठी मी ताडोबाला गेले होते ना, ताडोबानंतर बहुतेक आमची फर्स्ट भेट आहे. तिला मग मी मॅग्नेट आणि बऱ्याच गोष्टी ताडोबाच्या गिफ्ट आणल्या होत्या आणि तिला एक मेक मी बोल्डचं हॉट एअर ब्रश पण दिलं. त्यानंतर बराच वेळा मी गप्पा मारल्या आणि निघालो. तर फुल व्लॉग ना यूट्यूबवरती टाकलेला आहे, नक्की बघा. Okay, bye, thank you.